नमस्कार, CL न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या चंदगड नगरमध्येची निवडणूक लागलेली आहे आणि निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. राज्याचे लाडके मुख्यमंत्री चंदगडमध्ये येणार आहेत. उद्याची सभा आहे, त्या सभेमध्ये मुख्यमंत्री काय बोलणार आहेत, संपूर्ण राज्याचं याकडे लक्ष लागलेलं आहे. आपण पाहू शकता, हा बेळगाव वेंगुर्ला रस्ता आहे. याच रस्त्याला लागून हे हिंडाल्को ग्राउंड आहे. या ग्राउंडवर ही सभा आयोजित केलेली आहे. सभेसाठी कशा प्रकारचं नियोजन आहे आणि इथं कोणती तयारी सुरू आहे, आपण जिल्ह्याचे सरचिटणीस कडलकर साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमक्या इथे कोणत्या प्रकारची तयारी सुरू आहे.
आदरणीय आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. साधारणतः चंदगड नगरपंचायत तसेच आजरा नगरपंचायत व गडहिंग्लज नगर परिषद या परिसरातील सर्व नगरसेवक तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार, भाजप व मित्र पक्षाचे उमेदवार सर्व इथे उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या या परिसरातील सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, महिला मोर्चाचे पदाधिकारी, युवा मोर्चाचे पदाधिकारी इथे उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, चंद्रकांत दादा तसेच आमदार अमल महाडिक, खासदार धनंजय महाडिक साहेब, भाजपा प्रदेश सचिव महेशजी जाधव तसेच सर्व पदाधिकारी इथे उपस्थित राहणार आहेत.